हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सगळे? श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर आज आपण बनवणार आहोत पारंपरिक पद्धतीने मिश्र डाळींचे सांडगे. पारंपरिक पद्धतीने म्हणजे पाट्या वरवंट्यावरती वाटून आणि पारंपरिक पद्धतीने घालून सुद्धा दाखवणार आहे आणि अजून एक नवीन ट्रिक दाखवणार आहे, जेणेकरून हे वेळखाऊ काम पूर्णपणे पटकन होईल आणि तुमचा वेळ वाचेल आणि कंटाळा सुद्धा येणार नाही. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर सर्वप्रथम इकडे मी डाळी घेतलेल्या आहेत तीन प्रकारच्या, चण्याची डाळ, मुगाची डाळ आणि उडदाची डाळ. तर अर्धा किलो चण्याची डाळ, अर्धा किलो मुगाची डाळ आणि पाव किलो उडदाची डाळ घेतलेली आहे. तर आपण या तिन्ही डाळी आता धुवून घेऊया. स्वच्छ धुवून घ्यायच्या तिन्ही डाळी आणि त्याच्यानंतर मग त्या आपण भिजत घालणार आहोत. सर्व डाळी आपण आता छान धुवून घेऊया. तर चला, आपल्या डाळी धुवून झालेल्या आहेत. तर त्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे आणि एक 8-9 तास यांना आपण भिजत घालायचं आहे रात्रभर. तुम्हाला ही प्रोसेस नसेल करायची तर सुक्या कोरड्या डाळी तुम्ही चक्कीतून दळून आणू शकता. तर चला, सगळ्या डाळींमध्ये आता मी पाणी घातलेलं आहे. मी वेगळ्या वेगळ्या भिजत घातलेल्या आहेत, तुम्ही पाहिजे तर एकत्र पण घालू शकता. तर सकाळी बघा 8-9 तासानंतर सगळ्या आपल्या डाळी छान फुललेल्या आहेत, छान मस्तपैकी भिजलेल्या आहेत डाळी. आता आपण परत एकदा धुवून घेऊया हे स्वच्छ. हे पाणी काढून टाकायचं, स्वच्छ धुवून घ्यायचं आता पुन्हा एकदा, म्हणजे डाळींचा जो उग्रवास आहे तो पूर्णपणे निघून जाईल. चला, आता सगळ्या डाळी धुवून झालेल्या आहेत. आता आपण यातलं पाणी आहे ना पूर्ण निथळून घ्यायचं आहे. त्यासाठी मी काय करणार आहे, एका चाळणीमध्ये या सगळ्या डाळी घालून घेणार आहे आणि मिक्ससुद्धा करायचे आहेत आपल्याला. या सगळ्या डाळी आता मिक्स करायच्या आहेत, मिक्स करूनच वाटायच्या आहेत. तर अशा चाळणीमध्ये सगळ्या डाळी काढून घ्यायच्या, म्हणजे त्यातलं पाणी पूर्ण निघून जाईल आणि कोरडं मिश्रण तयार होईल आपलं. पाणी जर त्याच्यामध्ये राहिलं ना, जास्त पाणी राहिलं तर सांडगे सुकायला खूप वेळ जातो आणि सांडगे व्यवस्थित पडतसुद्धा नाहीत. म्हणून कोरडं करून घ्यायचं आहे. पूर्ण डाळी आपण कोरड्या करायच्या आहेत, म्हणजे असं चाळणीमध्ये घालून निथळत ठेवायच्या आहेत व्यवस्थित. सगळं पाणी निथळलं की मग वाटायला घ्यायचं आहे. मिक्सरमधून करत असाल तरीसुद्धा तसंच करायचं आहे. आपण डाळीमधलं सगळं पाणी काढून टाकायचं आहे, गाळायचं आहे. म्हणजे बघा आता गाळून ताटामध्ये सगळं पाणी आलेलं आहे, असं गाळायचं आहे पूर्ण पाणी त्यातलं चाळणीमध्ये ठेवून. तर चला, आता आपल्या डाळी कोरड्या झालेल्या आहेत, आता आपण वाटायला घेऊया. इकडे पाटा वरवंटा रेडी आहे. थोडंसं पाणीसुद्धा घेतलेलं आहे, जास्त कोरडं वाटलं तर पाणी घालण्यासाठी थोडं पाणी घेतलेलं आहे साईडला. तर आता आपण वाटणार आहोत डाळी. तर डाळी सगळ्या मिक्स करून घेते आधी व्यवस्थित. सगळ्या मिक्स केल्या की छान वाटल्या जातील, म्हणजे एकत्रच मिक्स वाटल्या जातील, परत मिक्स करण्याची गरज पडणार नाही. म्हणून आधीच सगळ्या मिक्स करून घेते छान आणि मग वाटायला सुरुवात करते. तर त्याच्या आधी आपण आहे ना, याच्यासाठी आपण लसूण आणि जिरं वाटणार आहोत. तर ह्या मी एक 25-30 पाकळ्यात लसणाच्या त्या घेतलेल्या आहेत आणि जिरं घ्यायचं आहे त्याच्यामध्येच आपण, ते सुद्धा मी पाट्यावरतीच वाटून घेते. तर 3 चमचे जिरं घेत आहे मी इथे. आपलं कच्चं जिरं घ्यायचं आहे, जिरं आणि लसूण हे आता मी पाट्यावरती वाटून घेते छान.
चला आता पाट्यावरती वाटते, तुम्ही पण वाटा पाट्यावरती, खूप सुंदर अनुभव आहे, छान वाटतं. पूर्वीचे लोक पाट्यावरतीच वाटायचे, पौष्टिक असतं. पण आजकाल मिक्सर आले, सगळेच वापरतात, मी सुद्धा वापरते, तसं काय नाही, पण पाट्यावरचं खूप पौष्टिक असतं, यूज केला पाहिजे पाटा खरं म्हणजे. तर असं पाट्यावरती वाटून घेते, छान बारीक वाटून घेते, म्हणजे आपली लसूण जी आहे ना ती पूर्ण वाटली पाहिजे. जिरं थोडं जाडसर राहिलं तरी चालेल, पण लसूण छान पूर्ण वाटली पाहिजे. असं पाट्यावरती छान वाटून घ्यायचं आहे आता आपल्याला. तर चला तर मी पाट्यावरती वाटून घेते. पाट्यावर वाटल्याच्या नंतर आहे ना त्याचा जो खमंगपणा आहे ना तो वेगळाच असतो, चव छान येते, एकदम मस्त चव येते. ते म्हणतात ना वरवंटा पाटा चूल, ह्याची चव जी आहे ना ती एकदम वेगळीच. खरंच जुने लोक जे होते ना चविष्ट जेवण खात होते आणि पौष्टिक आणि शुद्ध. आपण सगळी भेसळ खातोय आजकाल, चालायचंच, काय करणार, कलयुग आहे. तर बघा असं छान बारीक वाटून घेतलेलं आहे. आता मी थोडंसं राहिले ते पण करून घेते. आता सवय नसल्या कारणाने आपल्याला थोडा वेळ लागतो, पण ज्यांना कायम सवय आहे त्यांनी पटापट करतात. आता काय आपल्याकडे जास्त यूज नाही या गोष्टींचा, त्याच्यामुळे वेळ जातोच थोडासा. चला आता माझं छान वाटून झालेलं आहे. आता मी हे गोळा करते आणि तुम्हाला दाखवते. बघा असं छान वाटून घेतलेलं आहे मी. आता हे काढून घेते भांड्यामध्ये वा साईडला, म्हणजे आपल्याला डाळ वाटायला पाटा रिकामा करून घेते व्यवस्थित, सगळं काढून घेते. सगळंच काय पुसून नाही घेतलं तरी चालेल, कारण आपल्याला ते शेवटी त्या डाळींच्या मिश्रणामध्येच घालायचं आहे. तर चला आता आपण डाळ वाटूया. पाट्यावरती अशी थोड्या थोड्या प्रमाणात डाळ घ्यायची आहे, भरपूर एकसाथ घ्यायची नाही, आपल्याला तेवढं नाही जमणार, तसं तर थोडं थोडं घेऊनच वाटायची असते म्हणा. तर बघा आता अशी डाळ वाटत आहे मी, आणि पाट्यावरती वाटली ना बिलकुल पाणी लागलं नाही मला, एकदम छान म्हणजे असं मिश्रण मिळालं मला, जसं म्हणजे पाहिजे ना त्याची थिकनेस त्या हिशोबाने मिळालं. पाट्यावर वाटल्याचा तो एक फायदा झाला. तर चला आता डाळसुद्धा वाटून घेते, सगळ्या मिक्स केलेल्या आहेत एकसाथच एकदम वाटून घेते सगळ्या डाळी. असं थोडं थोडं म्हणजे असं मध्ये मध्ये करून घ्यायचं, साईडला साईडला होतं ते, आणि वाटत जायचं. जे राहिले ते परत परत करून घेते, जेणेकरून छान बारीक आपलं, खूप बारीक नाही वाटायचं आपल्याला ॲक्च्युली, जाडसरच ठेवायचं आहे. बघा असं खूप एकदम पावडर नाही करायची आपल्याला त्याची, जाडसर भरड काढायची, म्हणजे भरड असते ना त्या हिशोबामध्ये आपल्याला ते वाटून घ्यायचं आहे. मिक्सरवरती सुद्धा तसं जाडसरच करायचं आणि पाट्यावरती सुद्धा जाडसरच करायचं. फक्त पाट्याची चव ही भन्नाट असते एवढं लक्षात ठेवा. त्याच्यामुळे प्रयत्न करा की पाट्यावर कराल आणि चविष्ट खाल. थोडं थोडं आपण करू शकतो, जास्त नाही करू शकलो तरी, सगळ्याच गोष्टी नाही जमत, पण ज्या जमतात त्या करायच्या, काय हरकत नाही, कधीतरी चालतं. तर चला छान माझं असं वाटून झालेलं आहे. बघा आता दाखवते तुम्हाला, मस्त अशी भरड वाटून झालेली आहे. आता सगळं एकत्र करते, काढून घेते. बघा असा गोळा करायचा आणि असं तो फिरवत राहायचा, म्हणजे ना सगळं मिश्रण असं निघून येतं.
असं जास्त कष्ट घेण्याची गरज पडत नाही, धुण्याची गरज पडत नाही. असं फक्त गोळा आपण फिरवला ना सगळं निघून येतं बघा. एकदम सोपी ट्रिक आहे. हे माझ्या आजी करायची. आम्ही जेव्हा वाटण वाटायची ना, मी लहानपणी बघायची, अशी करून सगळं काढून घ्यायची. मी आजीकडून माझ्या शिकलेली आहे. असं मस्त गोळा रेडी झालं तर सगळं माझं वाटून झालेलं आहे. आता याच्यामध्ये मी कोथिंबीर घालत आहे. कोथिंबीर आत्ता का घालायची माहिती आहे का? कधी कधी पावसामध्ये कोथिंबीर मिळत नाही, मग भाजीमध्ये आपल्याला घालायला मिळत नाही. ह्याच्यात घातलेली असली ना की त्याचा म्हणजे जी स्वाद वाढवते ना कोथिंबीर, ते खूपच छान. म्हणून आधीच कोथिंबीर घालून घ्यायची, नंतर आपल्याला मिळाली तर भाजीत घालायचीच आहे, पण म्हणून आत्ता घालायची. खास चव वाढवण्यासाठी आपण कोथिंबीर घालत आहोत. आधी पूर्वीचे लोक नव्हते घालत, पण चव वाढवण्यासाठी आपण घालवत आहोत. तर चला, छान बारीक मी कोथिंबीर कापली आहे, ती सुद्धा त्याच्यामध्ये घालून घेऊया आता आपण. आता सगळे मसाले घालायचे आहेत. तर चवीप्रमाणे मीठ घाला. मी चवीप्रमाणे सगळं घेतलेलं आहे. हळद 2 चमचे घालायची आहे, मिरची पावडर 4 चमचे घेतलेली आहे मी. आणि हा पण जो मसाला वाटला होता पाट्यावरती, लसूण आणि जिरं, ते सुद्धा घालायचं आहे त्याच्यामध्ये. आणि आता ही जी बारीक कापलेली कोथिंबीर आहे ती सुद्धा घालून घेऊया आणि सगळं मिश्रण मिक्स करून घेऊया. छान सगळं मिक्स करायचं आहे, म्हणजे मसाले, कोथिंबीर, मीठ सगळ्या डाळीच्या मिश्रणाला लागेल या प्रकारे सगळं छान आधी मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. सगळे मसाले लागले पाहिजे आपले, त्याच्यासाठी छान पेशन्स ठेवून मिक्स करून घ्या व्यवस्थित. बघा आता मिश्रण रेडी आहे आपलं. आता आपल्याला सांडगे घालायचे आहेत. तर सांडगे घालण्याची पण ना मी तुम्हाला एक वेगळी पद्धत दाखवणार आहे, जेणेकरून म्हणजे हात दुखणार नाहीत आणि पटापट होईल, कारण थोडं वेळखाऊ काम वाटतं आपल्याला हे. त्याच्यासाठी मी एक वेगळी ट्रिक दाखवत आहे तुम्हाला. तर अशी पिशवी घ्यायची आहे आपल्याला, पिशवीची कडा कापून घ्यायची आहे आणि ते बघा असं टोकावरती आपल्याला कट करायचं आहे. असं दोन्ही साईडनी कट करून एक तुकडा कापून, चौकोनी तुकडा कापून घ्यायचा आहे आपल्याला. म्हणजे असे टोक येते आणि आपण जे हा पारंपरिक पद्धतीने हाताने घालतो त्याला दात येतात ना, म्हणजे असे टोक येतात तसे येतात. म्हणून असं ह्या पद्धतीने कट करून घ्यायची पिशवी. आणि आता याच्यामध्ये आपण मिश्रण घालून घेऊया. असं ग्लासामध्ये उभी करायची पिशवी आणि त्यात मिश्रण घालून घ्यायचं आहे आता आपण.